नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत कदम साहेबाच्या प्लॉटवर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, महाराष्ट्र. तर ऊसाचं फुटव्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी याचा तुर्तासच जेठा कोंब काढलेला आहे, I mother bird काढलेला आहे. I mother bird काढल्याचे फायदे काय असतात मित्रांनो, की I mother bird जर समजा काढला तर जे खाली जे छोटे छोटे फुटवे असतात ना, त्या फुटव्याला चांगला जोर पोहोचतो, न्यूट्रिशन भरपाई चांगली होते. आणि जेठा कोंब शिरजोरी जे म्हणतो ना आपण, जेठा कोंब शिरजोरी म्हणजे जे पहिला कोंब आहे तोच एक नंबर राहतो आणि दुसरे कोंब त्या अवस्थेमध्ये वाढत नाहीत. तर जेठा कोंब काढल्यामुळं सगळ्याच फुटव्याला चांगला जोर पोहोचतो आणि सगळ्या ऊसाची साईज एक नंबर राहते, चांगली राहते. हे फायदे असतात जेठा कोंब काढण्याचे. आणि फुटव्यांची संख्या आपल्याला पाहिजे तेवढी तर मिळते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, जवळपास तेरा फुटवे इथं आलेले आहेत ह्या बेट बेटीमध्ये. जेठा कोंब काढल्यामुळं स फुटव्यांची साईज सगळी सारखी राहते. युरिया सर वरून फेकला काय, ड्रेंचिंग वाटत द्यायचा ना?
डायरेक्टली देत नाही ते का?
हां, देता येते ना, कारण पेट्रोकेमिकल आहे ना युरिया, पेट्रोकेमिकल असल्यामुळे काय होतं आहे, पन्नास टक्के हवेतच उडून जाते.
हां, ते आज सकाळी उरला होता, टाकलं ते खालच्या उचलला टाकला.
हां, मस्त फुटवा झाला, एक नंबर. आता याचं अंतर काय घेतलं,
दोन फुट साडेचार
असं दोन दोन डोळ्यातलं अंतर दोन फूट आणि दोन सरीतलं साडेचार फूट.
साडेचार पाच करायची होती, मग ते ट्रॅक्टरवाल्याने.
अच्छा, छान आहे. फुटव्यांचं व्यवस्थापन तुम्ही करा, प्लॉट तुमचा एक नंबर होईल, काय अडचण नाही. Thank you, धन्यवाद.